अब्दुललाट इथं ग्रामदैवत श्री कल्लेश्वराच्या यात्रेस प्रारंभ. भगवान कल्लेश्वर देवाची पालखी मिरवणूक भंडाऱ्याच्या उधळणीत हजारो भक्तांच्या मांदियाळीत शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट इथल्या जागृत देवस्थान श्री भगवान कल्लेश्वराची यात्रा मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. दिवाळीच्या पूर्वसंध्येला यात्रेला प्रारंभ झाला असून मंदिराच्या भिंतीवर नारळ फोडून कल्लेश्वर देवाच्या भक्तीचा शक्तीचा जागर पाहायला मिळाला. त्यानंतर श्रींची मिरवणूक तसेच पारंपरिक हेडाम भाकणुकीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक नागरिक उपस्थित होते. यावेळी श्रींच्या पालखीसह बिरोबा, लक्ष्मी, आर्गे महाराज या सर्व देवतांचे पालखीचे मंदिरभोवती प्रदक्षिणा सोहळा झाला. तर यात्रेत नारळ भिंतीवर फोडून देवाला वाढविण्याचा अभूतपूर्व सोहळा अनेकांचे डोळ्याचे पारणे फेडणारा ठरला. आजपासून सुरू झालेली यात्रा सात दिवस चालणार आहे. ही यात्रा मोठ्या यात्रांपैकी एक यात्रा मानली जाते. श्री कल्लेश्वर देवस्थान व यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून यात्रा काळात बैल व घोडागाडा शर्यत, कुस्ती, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, डम्पिंग, ट्रॅक्टर रिव्हर्स घेणे स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर अशा कमिटी, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत यांनी यात्रेचं उत्कृष्ट नियोजन केलं असून आज हजारो भक्तांनी श्री कल्लेश्वर देवाचं दर्शन घेतलंय.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.